लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आली. हो, आनंदाची बातमी आहे बहिणींनो. आनंदाची बातमी काय आहे? आपण सर्वजण वाट बघत होतो ना जुलैच्या पंधराशे रुपयेची, तेच पंधराशे रुपये खात्यामध्ये आले. हीच आनंदाची बातमी आहे. घाबरू नका, तुमच्या खात्यामध्ये पैसे आले नसतील तर व्हिडिओ बघा पूर्ण. हे बघा, भरपूर बहिणी अपात्र देखील होत आहे आणि ज्या बहिणी पात्र आहेत त्यांच्या खात्यामध्ये पैसे पण येत आहे. आता ज्या बहिणी अपात्र झाल्या म्हणजे त्यांचा हप्ता बंद झाला. जवळपास सव्वीस लाख चौतीस हजार लाडक्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत. काही पुरुषांचे पण अर्ज होते, त्यांचे अर्ज पण रद्द करण्यात आले. मग आता ज्या बहिणी पात्र आहेत अशा पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये टाकण्यात येत आहेत. जुलैचा हप्ता अचानकपणे कोणत्या क्षणी सुरू होणार आहे, तुम्हाला मोबाईलवरती एस एम एस येणार आहे पैसे येण्यासंदर्भात. थोडी वाट बघा, अचानकपणे पैसे येतील.